भास्कर शेठ तांबे सत्ता. दोन आहे. मावशी, बाजार बोल.
1600.
1600. 1600 रुपये. दोन गावठी गवार, महमूद मोमे.
गावठी गवार 1600 रुपये 10 किलो.
एक वांगा किती आहे? सातच्या सात बोलून घ्या, वाटप नको तुरे. 250, 300, 12, 16, 20, 25, 30 डबल, 35, 51, 55, 60, 65, 70, 75, 80, 81, 85, 90, 400, 400 रुपये, 400 VM आणि निलेश.
400 रुपये 10 किलो वांग.
सुपर का बघा, विवेकला घ्यायची आता का खाली. एक दुधी विवेक करा, 200 रुपये, 11, 51. एक फरशी दळवी, 300 रुपये, 11, 51. किती या चवळे?
एक चम्मच.
दोन झालं पहिले, चवळे तर पाहू ना, तीन आहे. 400 रुपये, 21, 30, 51, 60, 460 रुपये कर मोती. दोन घेवडे दळवी कर रे, 400 रुपये. एक भेंडी घ्यायची कोणला? मार्का कर त्याला VM, 250, 300. दोन चवळी मोती मार्का कर, 211, 51, 60 रुपये. एक मिरची पवन कर, 100, 120, 130. हे किती वाटाणे? दोन आहे. एक दळवी करा.
वाटाणा.
1100, 1150, 1200, 11, 51, 52, 60, 65, 70, 71, 90, 1300, एक, दोन, पाच, सहा, 10, 1310 रुपये.
1310 रुपये वाटाणा.
चवळी, चवळी बोला, 450, 60, 500, 11, 511 रुपये. प्युअर कर रे. हे चार राजमा घ्यायचा कोणला?
चला निसार शेठ, चला पुढे या राजमेला.
हटवले कर रे, 10 रुपये, 20 रुपये. एक चवळी 500 रुपये, 11, 511, 900 रुपये. 1300. एक भेंडी अनस कर रे, 300 रुपये. हे बघा, 17 आहे. दोन जय, दोन मोनू, तीन विवेक.
दोन जय, दोन
दोन निलेश शेटे.
तीन विवेक. तीन द्या. एक शेंडे करा. एक बाकी, एक ला मार्का कर रशीद. भाव कर 400 रुपये, 11 रुपये. मार्का कर विवेक. तीन बिहारी.
एक दळवी कर, चल.
एक दळवी कर रे. 51 रुपये, 60 रुपये.
260 रुपये.
60, 65, 70, 80, 90, 600 रुपये, 600 रुपये द्या नवशे रुपये. हे दोन गवार मार्का कर मोती, 651, 700 रुपये. एक गवार मार्का कर त्याला मोती, 651, 700 रुपये. एक गवार 511, 51, 600 रुपये मोती. हे दोन गवार 511, 51, 600 रुपये पीके. दोन गवार मार्का मोती, 700 रुपये, 11 रुपये, 21 रुपये. हे दोन गवार 711, 51 दे गड्ड्याला.
एक गवार दळवीकर भाव 651 60 रुपये. एक गवार मार्का मोती 700 रुपये, 11 रुपये, 21 रुपये. एक गवार मार्का कर मोती 700 रुपये. एक गवार 670 कर, एक बाबा 670 रशीद कर रे, 400 रुपये, 500 रुपये. एक गवार मार्का कर त्याला मोती 750 रुपये. एक तीन गवार मार्का मोती 750, 800 रुपये. ये एक गवार मार्का कर त्याला एक ये भाव 500, 600, 700. एक ये अनस मार्का कर 200 रुपये, 1151. एक गवार 700, 800 रुपये दळवीकर. ये एक गवार मार्का कर 500 रुपये, 600 रुपये. ठीक है कर. एक गवार जीवन कर 700, 750. एक गवार 700 रुपये, 800 रुपये मार्का मोती. 900, 9, 800 रुपये, 12, 16, 18, 821 रुपये. पाहिला दे रे. 1100, 11, 1111. एक विवेक, एक मोनू दे. एक गवार मार्का कर त्याला विवेक कर रे 500, 6, नाही, विवेक नको करू, मोती कर 600 रुपये. एक गवार विवेक कर 800 रुपये, 900 रुपये, 11 रुपये. एक गवार लाने मावशी 1500 रुपये. हे दोन गवार मार्का कर मोती 500, 600, 650. हे दोन गवार VM कर 600, 650. दोन आहे 700, 800, 11, 900, 1000, 1, 5, 6, 11, 12, 15, 16, 20, 21, 25, 26, 30, 31, 36, 40, 45, 1045 रुपये. जय करा. गवार डीजे 600, 650, 700. दोन सीपी कर, दोनला मार्का कर विवेक, विवेक कर रे दोनला. तिथले दोन कर. भाव 400 रुपये. एक पावटा मार्का महमूद मोमी 400, 450. दोन विवेक कमी करू. 1151, 360 रुपये मार्का रशी. एक भेंडी दळवी करा 250, 300. एक रियाज एक मतीन 311. एक दोडका, एक रियाज एक मतीन. हे एक हे शेंडे करा एक 60, 70, 100. एक शेंडे करा एक पोकळा 180, 200. सहा सहाच्या सहा बाजार बोला शेठ, सहाच्या सहा 100 रुपये समीर. हा, 200 रुपये, 250, 51, 60, 70, 75, 80, 90, 91, 300, 1, 11, 12, 20, 21, 51, 52, 350, 60, 65, 370, 375 रुपये. लय भारी, लय भारी बाजार बोला. 1600, 1700, एक.
1751, 1801 रुपये, 1900, 2000 रुपये, 2100, 2100 रुपये, 11 रुपये, 2151, 2251, 2300, 2300 रुपये.
गावठी गवार.
मार्का करा गेला परी.
2300 रुपये 10 किलो गावठी गवार.
बाबा, डिंगरी माझ्या लाडाची. 150, 300, 350. ओ बाबूशेठ, 351.
डिंगरी.
70, 80, 81, 400, एक, दोन, 402 रुपये. इक्बाल जड्डा.
402 रुपये 10 किलो डिंगरी.
एक पावटा अनस्कर भाऊ 311, 51, 400. एक मिरची पन्हाळे 200 रुपये. एक घेवडा महमूद मोमीन 400 रुपये. एक वांगा शेंडेकर महमूद मोमीन. 2 मिनिटं शेत चवळ्या बोलून घ्या.
उपस्थित करा आता.
हे शेंडे करा एक वांगा. भाव करा 150. हे किती चवळ्या? तीन आहे. 450, 500, 80, 500 डबल.
एक एक करा चला.
वाटप नाही जाणार.
511.
11, 12, 15, 16, 21, 25, 26, हा, 51, 551 दे घंट्याला.
551 रुपये 10 किलो हिरवी चवळी.
एक चवळी मार्काकर मोती, मोती का 400 रुपये. 900, 1000, 1100, 1151, 1200, 51, 52, 55, 60, 70, 1300, 11, 12, 15, 16, 1316 रुपये. मार्का विश्व.
1316 रुपये वाटाणा.
चला.